दादा एवढं मोठं काम करतोय की दादा शिवाजी महाराजांची आठवण झाली आणि शिवाजी महाराजांनी जसं अं, यांना अं, हे केलं होतं संभाजीराजे, हे आमचे छावा आहे शिवाजी महाराजांचा पुत्र. कारण ते शिवाजी महाराज जेवढा अं, हे करायचे ना स्त्रियांचा ग- ग- गौरव आणि त्यांच्या मनात जे एक अं, हे होते, सन्मान होता ना, तोच त्यांनी संभाजी महाराजांच्या याच्यात पण होतं. म्हणून आपला महाराष्ट्र राज्य शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा राज्य राज्य आहे. तर आज मला एवढा आनंद होतोय की माझ्या डोळ्यातनं कधी नाव घेतलं ना दादाचं की पाणी येतं आमच्या डोळ्यात. माझी पहिलीच ओळख आहे, आज पहिल्यांदा भेटते, पण मला त्यांनी एवढा सपोर्ट केला आहे. आणि माझी ओळख करून देणारे माधुरी कुलकर्णी जामनेर, त्यांच्या ह्याच्यात मला अ, दादांची ओळख झाली. त्यामुळे मी त्यांना छावा कौतुकाचं हे छावा न- देते, बोलतीये मी.